छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा मोठे दैवत कुठलेच नाही, मनोज जरांगे पाटील. रायगडावर ऊर्जा मिळते ती इतरत्र कुठे मिळत नाही. ती ऊर्जा घेऊन पुढील प्रवास चालू करणार असून रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीला नतमस्तक होऊन पुढे लढण्याचा निर्णय घेतल्याचे मराठा आरक्षणासंदर्भात जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथून मुंबईच्या दिशेने पायी चालत गेलेले मनोज जरांगे यांनी आपली भूमिका रायगड किल्ल्यावर जाण्यापूर्वी स्पष्ट केली. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी लाखो मोर्चेकऱ्यांसोबत मुंबईच्या दिशेने निघालेले जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या मागणीला यश आल्यानंतर राज्य सरकारने काढलेल्या अधिसूचनेनंतर आज प्रथमच मनोज जरांगे पाटील छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्यावरील समाधीला नतमस्तक होण्यासाठी रायगडावर दाखल झाले होते. यावेळी रायगड किल्ल्यावर चित्त दरवाजामागे पायी जाण्याचा निर्धार हजारो कार्यकर्त्यांसह घेऊन रायगडावर जाण्यापूर्वी प्रसारमाध्यमांशी बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की इथे ऊर्जा मिळते, इथली ऊर्जा घेऊनच मी विजय संपादन केला असून इथे ऊर्जा मिळणार नाही तर कुठे मिळणार असे सांगून ते म्हणाले, ज्या मराठ्यांना नोंदी सापडत नाहीत त्यांच्यासाठी सगळे सोयरे असा कायद्याचा अध्यादेश पारित झाला, त्यामुळे यापुढे आरक्षणास विना एकही मराठा उपेक्षित राहणार नाही. रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होण्यासाठी जाण्यापूर्वी मनोज जरांगे पाटील म्हणाले की रायगडापेक्षा मोठे दैवत कुठलेच नाही. रायगडाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलोय. येथील शिवाजी महाराजांच्या समाधीला नतमस्तक होऊन त्यांचा आशीर्वाद घेऊन व रायगडाची माती कपाळाला लावून यापुढील मराठ्यांच्या आरक्षणासंदर्भातली लढाई चालू राहील असे मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केले. रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीला नतमस्तक होण्यासाठी मनोज जरांगे यांच्याबरोबर हजारो मराठा आरक्षण चळवळीतले कार्यकर्ते व सकल मराठा समाजातील रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यापासून राज्याच्या अनेक भागातून मोठ्या प्रमाणावर मराठा समाजाचे नेते मंडळी हजर झाली होते.
पुऱ्या विश्वालाच मिळते. तर मी तर भक्त आहे. इथं ऊर्जा मिळणार नाही तर कुठं मिळणार? इथं जी ऊर्जा मिळते ती विजय घेऊन वापस येते. मी पाठीमागच्या वेळेस रायगडावर जाता दर्शन घेतलं त्यावेळेस तुम्हालाच सांगितलं होतं सगळ्यांना की एक ऊर्जा मिळते रायगडावर आल्याच्या नंतर आणि ती विजय प्राप्त केला. मराठा समाजासाठी प्रचंड मोठा, ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडत नाहीत त्यांच्यासाठी सगळे सोयरे असा म्हणून कायदा अध्यादेश झाला आहे. हा प्रचंड मोठा कायदा आहे, याच्यात एकही मराठा आरक्षण वाचून राहणार.
नुसतं अभिवादन नाही तर तुम्ही मातीसुद्धा कपाळाला लावताय.
होय, रायगडापेक्षा प्रिय काय आहे विश्वात? काहीच नाही. याच्यापेक्षा मोठं दैवत सुद्धा दुसरं कोणचं नाही. त्या रायगडाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलो, आशीर्वाद घेऊन पुढं लढाई लढायची आणि जिंकायची. पण इथून पाठीमागच्या सगळ्या जिंकल्या.
बरं, तुम्ही इतके दिवस उपोषण केली, सगळ्या गोष्टी, तुमचे शरीर पण थोडंसं साथ देत नाही. तुम्ही मग आज पायी जाणार आहात की रोपवेने जाणार, याबद्दल बराच संभ्रम आहे.
पायी.
एवढी ऊर्जा आहे जाण्यासाठी?
ते काय होईल मला नाही माहीत. राजांपुढं आणि दैवतापुढं हां ऊर्जा आणि शरीराला काय किंमत.
aj24Taas news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मिलिंद माने, महाड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या aj24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.